सर्वप्रथम वंदामी भंते. सर्व उपासक आणि उपासिकांना सविनय जय भीम.
जय भीम.
गेली कित्येक वर्ष प्रयत्न करत होतो जाण्याचा, पण धम्म पर्यटन यात्रा ज्या वेळेत जायची ती वेळ आमच्यासाठी पॉसिबल नसायची, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात. आणि ही जुळून आल्यासारखं झालं सगळं. अगदी ऐन चार दिवस आधी आम्हाला सीट मिळाल्या, कुणीतरी कॅन्सल झालं. वैशाली नितनवरे आणि दीपा शिंदे या दोघींमुळे हे शक्य झालं. त्या दोघींचे मनापासून आभार.
बरोबर.
पहिल्यांदा धम्म पर्यटन सहल केली आणि इतका आनंद झाला, अतिशय, म्हणजे शब्दात नाही मांडू शकत आहे मी. खूप प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. एक एक स्थळ जसं जसं पाहत होतो आम्ही ना, कुठल्या तरी वेगळ्याच विश्वात वावरतोय, प्रत्यक्ष अनुभवतोय असं वाटत होतं.
बरोबर. बरोबर.
आणि सरांनी इतकी सुंदर आणि इत्थंभूत माहिती सांगितली प्रत्येक स्थळाची ना, ज्याला काहीच माहिती नसेल किंवा काही अभ्यास केला नसेल त्यालाही सगळं समजलं, अगदी व्यवस्थित, अगदी सोप्या भाषेत.
साळवे सर, साळवे सर ना? बरोबर.
आणि खूप प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं आणि आम्ही खूप समाधानी झालो हे धम्म पर्यटन सहल अटेंड करून.
हम्म. अरे वा वा, छान. अ, प्रमिलाताई, हा, तुम्ही आपला राष्ट्रीय धम्म संकल्प चाळीसावा संकल्प हा तुम्ही सगळ्या बहिणींनी, गुरुजींच्या आपण सगळ्या मुली आहोत आणि वडिलांप्रती हा संकल्पही तिथे व्यतीत झाला.
एवढं मी
वेळात वेळ काढून, मला माहिती आहे मी दोन हजार सातला गेले किती धावपळ असते, पण एवढ्या व्यापातून पण तुम्ही वेळ दिलात आणि या संकल्पातील सर्व गोष्टीत सहभागी होऊन तिथे पार पाडलात. मी तुमच्या सगळ्यांचे खरंच फार फार आभार मानते.
तिथे जे उपस्थित आहेत आमच्या बरोबर आलेले, आपण त्यांचं मनोगत ऐकूया.
हा, नक्कीच. तर प्रमिलाताईंनी धम्म पर्यटनाचे मनोगत व्यक्त केले, खूप प्रसन्न वाटलं. साधू साधू साधू.